जय हिंद मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे swapna khakicha या चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरतीचं ग्राउंड द्यायसाठी जात असाल तर नक्की हा व्हिडिओ बघून जा. तुम्हाला जे चुका होत आहे तुमच्याकडं, तर त्या चुका कशा टाळाव्यात की जेणेकरून आपले 2-4 मार्क वाढले पाहिजेत. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा पडेल आणि तुमचे 2-3 मार्क नक्कीच वाढून तुम्हाला भेटतील. तर कोणत्या चुका आहेत, खूप छोट्या छोट्या चुका असतात, ते आपल्याला समजत नाहीत, पण त्याच्यामुळे आपले मार्क नक्की कमी होतात. मग त्या कोणत्या चुका आहेत की त्या आपण करू नये आणि त्या चुका जर आपण टाळल्या तर नक्की तुमचे 2-4 मार्क वाढतील. तर बघा मित्रांनो, एक मार्कासाठी मेरिट ठरतं, एक मार्कावरनं मेरिट ठरतं. तर एक मार्क किती महत्त्वाचा आहे ते आपण सांगू नाही शकत, कारण एक एक वर्ष एक मार्क बसवतो किंवा पुढची भरती येऊपर्यंत एक मार्क आपल्याला वाट बघायला लावतो. तो एक मार्काचं महत्त्व काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हे छोटंसं टॉपिक आहे किंवा ह्याच्यात काय आहे हे न म्हणता एक नक्कीच जाते जाते वेळेस तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, तुम्ही ज्यावेळेस ग्राउंडला जात आहे त्यावेळेस तिथं गेल्यानंतर कोणत्या चुका टाळाव्यात. तर तुम्ही 1600 मीटर पळता मित्रांनो, सुरुवात तर 1600 मीटरपासून करू किंवा तुम्ही 100 मीटर करता पळता, तर तुम्ही काय चुका करता, ह्या दोन्हीमध्ये खूप साऱ्या चुका होतात मुलांच्या. तर ज्यावेळेस तुम्ही 1600 पळता त्यावेळेस बघा, तुम्ही प्रॉपर जशी 1600ची तयारी इथून गावामध्ये करता, तुम्ही तुमच्या अकॅडमीला करा किंवा सेल्फच प्रॅक्टिस करा, जे करता ते तिथं गेल्यानंतर अनेक मुलं असतात की ते विसरून जातात, कारण ते त्यांच्या लक्षात नसतं. त्यांच्या लक्षात असं असतं की बाबा आपणाला ह्या मुलाच्या पुढे पळायचं आहे, बस एवढंच लक्षात असतं की जो समोरचा आपला आहे त्याच्या पुढे आपल्याला पळायचं आहे आणि आपण त्याच्या पुढे असायला पाहिजे आणि त्याला आपणाला पाठीमागे टाकायचं आहे. पण ह्याच्यामध्ये ती एक गोष्ट विसरून जातात की आपली स्पीड कशी आहे. तुमची स्पीड चांगली असेल, तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त फास्ट पळू शकाल तर नक्की तुम्ही पळा, पण त्याची स्पीड कशी आहे तुम्हाला माहिती आहे का, त्यानं कोणत्या स्टेपनं पळतं ते माहिती आहे का तुम्हाला. त्याच्यामुळं तुम्ही ज्यावेळेस ग्राउंडवर जाता त्यावेळेस तुमचे स्टेप विसरता कामा नये. कारण बघा, एकाची सवय असं असते की ते स्टार्टिंगला खूप फास्ट पळतात. तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करता तेव्हासुद्धा तुम्ही बघा, तुमच्यासोबतचे काही मुलं असे असतात की त्यांनी सुरुवातीला खूप फास्ट घेतात, मध्येच स्लो होतात आणि शेवटी तर त्यांना कंप्लीटसुद्धा होत नाही, असेसुद्धा मुलं असतात. आणि काही मुलं अशी असतात की ते सुरुवातीला स्टेप कमी घेतात आणि हळूहळू वाढवत शेवटी खूप चांगली स्प्रिंट मारतात. तर असे तुम्ही दोन्ही प्रकारचे मुलं बघितलं असाल तर तसे तुम्हाला ग्राउंडवर भरपूर मुलं भेटतील आणि तुम्ही त्या मुलाचा विचार न करता तुम्हाला ग्राउंड करायचं आहे. मग ते कसं करायचं आहे, सोबतचा मुलगा आहे तुम्हाला 10च्या डिटेलमध्ये सोडलं जाईल किंवा 15चे सोडतील किंवा 50चे सोडतील, कितीही सोडले तर तुमच्यासोबत जो पळतो तुम्ही त्याच्यावर विश्वास करून पळणार का? आता बाबा ह्यानं पुढे गेला आणि मला ह्याला मागे टाकायचं आहे आणि मला ह्याच्या पुढे जायचं, पण त्याची रनिंग कशी आहे, त्यांना सुरुवातीपासूनच फास्ट पळणार असाल तर शेवटला पण फास्ट पळणार असाल आणि तुम्हाला तेवढी फास्ट नाही झाली तर तुम्ही काय करणार, अर्ध्या त्याच्यासोबत जाणार आणि नंतर तुम्हाला रनिंग होणार नाही, तुम्ही अर्ध्यामध्ये थांबून जाणार किंवा स्पीड कमी करणार. किंवा असं होईल की तुम्ही गेल्यानंतर अर्ध्यात गेल्यानंतर मग तुम्हाला स्पीड तुमची तिथून वाढवायची आहे तर तुमचं तिथं स्टॅमिना कमी होऊन जाणार. तर दुसऱ्याचा विचार करून जे पळण्याची गलती करतात त्या मुलांना खूप मार्क कमी होत आहेत मित्रांनो. तुम्ही दुसरं जर सोबतचा साईडला जो पळतो तो कसा पळत आहे, तो खूप फास्ट पळत आहे तर मला त्याला पाठीमागे टाकायचं का, मी त्याला पाठीमागे टाकू का, हे विचार न करता तुमची स्टेप कशी आहे, तुमची स्टेप वाढते का. आपण प्रॅक्टिस केलेलं असतो, आपल्याला समजतं की आपली स्टेप वाढत आहे का, आपण जसं तयारी केली आहे तशी स्टेप आहे का. हो, तुम्ही एकाला धरून पळू शकता की त्याच्या जर आपण त्याला कवर करत गेलं तर चांगलं आपण पळू शकतो, पण तो कसा आहे ह्याच्यावर तुम्ही बघा. त्यानं खूपच तुम्हाला काही मुलांची अशी सवय असते की आपल्या पाठीमागे कोणीतरी येत आहे तर खूप धावतात, खूप धावतात, त्याला पाठीमागे पाहू पाहू धावतात की कोणी येते का, चल पळ, असं करतात. मग जर तसंच त्यानं तुम्हाला बघून जर वडत असेल, त्याचा पण अर्ध्यात दम गेला आणि तुमचा पण दम गेला. तर अशी चूक न करता तुम्ही असं बघा की बाबा माझी स्टेप कशी आहे, माझा दम कसा आहे, मी इथून एवढ्या स्पीडने घेतल्यानंतर माझ्यानी स्पीड वाढू शकते का. तुम्ही जसं घरी प्रॅक्टिस, असं आहे की ज्या मुलांचे 18 मार्क आउट ऑफचे ग्राउंड आहेत असे मुलंसुद्धा गलती करतात, कारण काही नवीन मुलं असतात त्यांना अनुभव नसतो, ते समोरचं व स्टॉप वॉच नसते हातामध्ये आणि त्यांना वाटतं की तू पुढे गेला म्हणजे मी खूप स्लो झालो. बाबा तू स्लो नाही झालं की फक्त तू तुझ्या स्टेपनं पळ. जेव्हा तुम्ही तुमच्या स्टेपनं पळता तेव्हाच तुम्ही तिथंपर्यंत तुमचे टायमिंग देऊ शकता. जर तुम्हाला जर असं वाटलं की समोरचा खूप स्लो पळणार आहे आणि तुम्हाला वाटलं ना तुम्ही त्याच्यापेक्षा थोडं पुढे आहे आणि मी खूपच फास्ट पळत आहे तर खूप माझ्या पाठीमागे आहे, पण तुम्हाला माहिती आहे का त्याची रनिंग खूपच स्लो आहे आणि तुम्ही इतकं पुढे नाही की तुमच्या टायमिंगच्या मागे खूप आहे, पण त्याच्या पुढे आहे पण त्याची स्लो रनिंग आहे, हे तुम्हाला माहीत आहे का. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या स्टेपनं कसं पळता येईल, तुम्ही स्टॉप वॉच वापरू शकता. आणि स्टॉप वॉच वापरल्यानंतर जे काही गलती असते की स्टॉप वॉच वापरल्यानंतर 100 मीटरला गेलं की लगेच बघतात, 150 मीटरला गेलं की लगेच बघतात, 50 मीटरला गेलं तुम्ही 10 मीटरला गेलं का लगेच बघतात. काही गरज आहे का? अजिबात नाही. कारण तुम्हाला माहीत आहे तुम्हाला 800 मीटर 500 मीटरच्या आसपास जर तुम्ही एक सहसा 400-400 मीटरच्या अंदाजानं जर बघितलात तर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि तुम्ही स्टॉप वॉच 100 मीटर गेलं तर तुमचं किती टायमिंग आहे लगेच तुम्ही बघितल्यानंतर त्याच्यात काहीच अर्थ राहणार नाही तुम्हाला, मग ते बघण्यातच काही सेकंद वाढून जातील. तर बघायचे काही 400-400चे जे राऊंड आहेत किंवा तुम्ही एक राऊंडला बघू शकता की ही राऊंड मला इथपर्यंत मारायचं, तुम्ही ठरवून द्या अगोदरच. किंवा रोडवर असेल जायचं 800 यायचं 800, तर तुम्हाला समजायला पाहिजे की बाबा आपण 800चे अर्धा आले तर आता हे 400 आहे, तर 400पर्यंत आपल्याला एवढा टायमिंग लागायला पाहिजे. तुम्ही ग्राउंडला उभं राहण्याच्या आधीच समजून घ्या की 800ला इतकं टायमिंग पाहिजे, 400ला एवढं पाहिजे, 1600ला एवढं पाहिजे. तुम्ही जेव्हा समजून घ्याल तर तुम्ही त्या तिथंपर्यंत तेवढ्या टायमिंगमध्ये मी पोहोचतो का, मी तिथपर्यंत पोहोचलो का, आणि मला जर जास्त टायमिंग लागलं तर मला तिथंपर्यंत ह्या टायमिंगला जायचं, मला वडायला पाहिजे, मग मला 800ला किती लागलं आहे, 1200ला किती लागलं आहे, ह्या स्पीडनं तुम्ही नक्की करा, त्याच्यानं तुम्हाला 1600 खूप चांगले येईल. आता बघा मेन 100 मीटर, आता 100 मीटरला काही मुलं असं गलती करतात, तर जे लाईन असते त्या लाईनला एकदम चिटकून उभं राहतात, कारण त्यांना वाटतं का आता लाईनवर पुढे पाय पडला की माझे टायमिंग सुरू होणार आहे. ज्या पायामध्ये तुम्हाला एक तुमचं टायमिंग कसं वॉच व्हायला पाहिजे, तर मग किती टायमिंग लागला, तिथून पट्टी असते, त्या पट्टीवर तुमचा पाय पडल्यानंतर ते सेन्सर असतं, त्याच्यावर तुमचा टायमिंग स्टार्ट होतो. तुम्ही जसं पाठीमागे उभारसाल मित्रांनो, जेवढं तुम्हाला एक तुम्हाला जर 100 मीटर पळते वेळेस एकदमच सुरुवात केलं की काय होणार आहे, तुमची स्पीड तेवढी नाही वाढणार. तुम्ही थोडंसं पाठीमागून जर पळालात तर तुम्हाला चांगली एक तुम्हाला एक व्यवस्थित पळता येईल, कारण तुम्हाला स्पीड वाढवता येईल, तुम्हाला स्पीड घेता येईल. इथून जर तुम्हाला त्या लाईनला टच करून उभारला तुम्हाला तिथून स्पीड घेता येणार नाही. दोन पावलं तुम्ही पाठीमागे जर उभारला तर तुमची स्पीड घेऊन तुमचं जर त्या पट्टीवर पाय बसला तिथून तुमची रनिंग चालू होणार आहे. पण तुम्ही सुरुवातीला बघा, ज्यावेळेस आपण 100 मीटर मारतो त्यावेळेस लगेच ज्या रेषा आहे त्याच्यावरून पळते वेळेस तुमची लगेच स्पीड वाढते का, थोडीसं चार पावलं पुढे गेल्यानंतरच तुम्हाला स्पीड वाढू शकते. त्याच्यासाठी तुम्ही दोन पावलं पाठीमागून घ्या, जेणेकरून तुमचं चांगली स्पीड वाढेल 100ला. तर ज्यांना वाटते की आम्ही पट्टीवरच त्या रेषेवरच पाय देऊन थांबल्यानंतर आमची स्पीड चांगली म्हणजे आमचं टायमिंग आम्हाला जास्त नाही लागणार, तर तुम्ही त्याच्यावर ज्या पट्टीवर पाय टाकल्यानंतर ते सेन्सर चालू होणार, तोपासून तुमची टायमिंग चालू होणार आहे. तर हे चुका नका करू. आणि मित्रांनो, तुम्ही तुमचं जर 1600 मीटर 100 मीटर झाल्यानंतर जर गोळा टाकायचं असेल तर नक्की तुम्ही फ्रूटसोबत ठेवा. आणि फ्रूटसोबत ठेवल्यानंतर तुमचे दोन्हीही रनिंग झाल्यानंतर तुम्ही रिलॅक्स असता, फक्त आता तुम्हाला गोळा टाकायचा असता. आणि इतकं रनिंग केल्यानंतर भरपूर आपल्याला विकनेस आल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे तुम्ही ॲपल वगैरे संत्री मोसंबी सोबत घ्या. आणि ते तुमचं रनिंग झाली, 100 झालं, 1600 झाला, तुम्हाला माहिती आहे की फक्त माझं ग्राउंड आता फक्त गोळा राहिलेला आहे. आता वेळ अजिबात वाया न घालता फक्त तुम्ही गोळा टाकायचा आहे तुम्हाला माहीत आहे, तर फक्त वेळ न वाया घालता तुम्ही लगेच फ्रूट खाऊन घ्या आणि एनर्जी ड्रिंकसोबत ठेवा. आणि फ्रूट खाल्ल्यानंतर तुम्हाला थोडंसं बरं वाटेल आणि तुमचं गोळ्यालासुद्धा 1-2 मार्क नक्की वाढतील, कारण पोटामध्ये काही नसतं, आपण ग्राउंड आहे त्याच्यासाठी सकाळपासून काही खाल्लेलं नसतं त्याच्यामुळं. आणि 1600 पळालं, 100 लगेच पळाल्याबरोबर गोळा हातातसुद्धा घेऊ नाही वाटणार, कारण मुलांचा गोळा भरपूर जड असतो आणि खूप हे होतं. त्याच्यामुळे तुम्ही एखादी फ्रूट्स खाला तर तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं वाटेल. आणि तुम्ही एनर्जी ड्रिंक जर सोबत ठेवा, सकाळी जाते वेळेस एक नारळ पाणी 1-2 तुम्हाला जसं जमेल तसं नारळ पाणी नक्की प्या, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं एनर्जी भेटेल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ग्राउंडला गेल्यानंतर स्वतःची काळजी घ्या आणि असं ग्राउंड द्या, नक्की तुमचे 2-4 मार्क वाढतील. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये असंच तुमच्यासाठी काहीतरी एक माहिती किंवा मोटिवेशन व्हिडिओ घेऊन, किंवा जे पोलीस भरतीचे काय तुम्हाला एक मोटिवेट मला करता येईल किंवा काही माहिती असेल तर नक्की आपण घेऊन येऊ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.